येथील प्राथमिक शाळेला भेट देण्याचा योग आला. आजपर्यंत अनेक शाळा पाहिलेल्या आहेत, त्यामधील सर्वात चांगली किंवा त्यापैकी एक चांगली असलेली शाळा आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. या ठिकाणी 1 ते 5 वर्ग आहेत. या पाचही वर्गातील, त्याचबरोबर अंगणवाडीतील मुलांच्या प्रत्यक्ष भेटीनंतर असं लक्षात येतं की या ठिकाणचे पालक असतील, विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, हे शिक्षणाप्रती अतिशय समर्पित भावनेने काम करत आहेत. गावकरी त्यांच्यासोबत आहेत आणि या गावामधील शाळेची जी काही प्रसिद्धी आजूबाजूच्या परिसरामध्ये झालेली आहे, त्याच्यामुळे गावच्या लोकसंख्येच्या प्रमाणापेक्षा जास्त मुलं या शाळेमध्ये शिकत आहेत. बाकी कुठल्याही प्रमाणपत्रापेक्षा हे प्रमाणपत्र असं आहे, कुणीही सांगितलं तर ते एक वेळेस चुकीचं असू शकतं, परंतु पालक आपल्या मुलांना ज्यावेळेस एखाद्या शाळेमध्ये, गावाबाहेरच्या शाळेमध्ये नेऊन घालतात, त्यावेळेस निश्चितपणे त्या शाळेच्या शैक्षणिक दर्जाबद्दल कुठलीही शंका राहत नाही. निश्चितपणे या गावाचं नावलौकिक वेगवेगळ्या माध्यमातून ही मुलं पुढे उज्ज्वल करणार आहेत. स्पर्धा परीक्षांची चांगली तयारी या शाळेमध्ये करून घेतली जाते. मागील वर्षीही पाचवीच्या स्कॉलरशिपमध्ये असेल, नवोदय विद्यालयाच्या एंट्रन्स एक्झाम असतील, या वेगवेगळ्या परीक्षेमध्ये, स्पर्धा परीक्षामध्ये या शाळेने उज्ज्वल यश संपादन केलेलं आहे. यानंतरही यापेक्षा जास्तीचं यश निश्चितपणे ते मिळवतील. केवळ शिक्षणापुरतं मर्यादित न राहता क्रीडामध्ये, म्हणजे खेळामध्ये, सांस्कृतिक कार्यामध्ये या शाळेची मुलं आपलं नाव मोठं करतायत, याचा विशेष आनंद आहे. धन्यवाद.
स्मार्ट शाळेसाठी त्यांचा काय प्रस्ताव चालला आहे?
काय, इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती, पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College, Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून 11वी आणि 12वी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.